तर आता थेट दृश्य आपल्याला Amravati तून पाहायला मिळत आहे. Sharad Pawar Amravati त दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या सोबत अनिल देशमुख देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांचं स्वागत जे आहे ते सध्या केलं जात आहे आणि त्याचीच ही थेट दृश्य Amravati तून आपल्याला पाहायला मिळत आहे. ही थेट दृश्य आपल्याला Amravati तून पाहायला मिळत आहे. तर Sharad Pawar आंचं स्वागत जे आहे ते तिथं केलं जात आहे. अत्यंत महत्त्वाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनिल देशमुख त्यांच्या सोबत आहेत. ही थेट दृश्य Amravati तून आपल्याला पाहायला मिळत आहे. या दरम्यान Sharad Pawar आता नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Amravati Sharad Pawar आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनिल देशमुख देखील आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. ही थेट Amravati ची दृश्य. Sharad Pawar Amravati त दाखल झालेले आहेत आणि ही थेट दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे.